Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. रामू आणि राणी हे एक शेतकरी जोडपं असतं. ते आपल्या शेतात अतिशय काबाड कष्ट करत असतात. आपल्या मुलांचं पोट भरण्यासाठी आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी पुरेसे पैसे ते त्यातून मिळवीत असतात. पण ते श्रीमंत मुळीच नव्हते. त्यामुळे कधीतरी त्यांना जुन्या पुराण्या कपड्यांवरतीच काम चालवावं लागत असे, तर कधी जेवायला पण फारसं सुग्रास अन्नसुद्धा नसे. एक दिवस राणी आपल्या घराभोवती असलेल्या बागेच्या एका कोपऱ्यात एक खड्डा खणत होती. तिला तिथे एक झाड लावायचं होतं. ती जसजशी खोलवर खणू लागली तसतसा एकदम अचानक टणकन मोठा आवाज झाला. तिच्या कुदळीचा कोणत्यातरी धातूच्या वस्तूवर आघात होऊन तो आवाज झाला होता. मग खूप उत्साहाच्या भरात तिनं अधिक जोरात खोलवर खणण्यास सुरुवात केली. अखेर एक भली मोठी धातूची पेटी तिला दिसली. ती तिनं कष्टानं बाहेर काढली. तिनं ती पेटी प्रयत्नपूर्वक उघडली आणि तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. त्या पेटीत तर चक्क सोन्या चांदीचे दागिने खच्चून भरले गेले होते. काही क्षण राणी नुसती अवाक होऊन त्यांच्याकडे बघतच राहिली.
मग मात्र ती आनंदानं ती पेटी उचलून मोठ्यांदा ओरडत घराकडे धावली. रामू, रामू, बघ आपल्या बागेत खणत असताना मला काय सापडलंय ते. रामू महिन्याभराचे हिशेब लिहीत बसलेला होता. जरा वेळ त्यानं तिच्याकडे काहीच लक्ष दिलं नाही. पण मग ती त्याच्या जवळ आली आणि तिनं त्याच्या भोवती आनंदानं नाचत नाचत एक फेरी मारली. मग मात्र त्यानं वर पाहिलं. तिच्या हातातली ती दागिन्यांनी भरलेली पेटी पाहून त्याचा जो आ वाचला तो बराच वेळ बंदच होईना. काही दिवसांतच रामू आणि राणीची गावातल्या धनाढ्य लोकांमध्ये गणना होऊ लागली. त्या दोघांनीही आता शेतात कष्ट करायला जाणं बंद करून टाकलं होतं. आता त्याची काही गरजच नव्हती मुळी. घरी इतकी मुबलक संपत्ती असताना उन्हातान्हात परिश्रम करण्याची काहीच आवश्यकता नव्हती. मग आपली लहानशी झोपडी सोडून ते गावातल्या एका भल्या मोठ्या घरात राहायला गेले. त्यांच्या घरी आता भरपूर नोकरचाकर होते. अगदी लहान सहान कामंसुद्धा नोकरच करत. त्या दोघांना हातपाय हलवण्याची वेळसुद्धा येत नसायची. सुग्रास जेवण बनवण्यासाठी स्वयंपाकी होता. ते अन्न या दोघांना वाढण्यासाठी वेगळा नोकर होता. एक नोकर रामूचे जोडे स्वच्छ करण्याचं काम करे तर दुसरा नोकर रामूला वारा घालत त्याच्या शेजारी उभा असे. रामू मात्र पलंगावर बसून नवनवीन मित्रांशी गप्पागोष्टी करे.
गावातलं आयुष्य आता रामूला फारच नीरस आणि कंटाळवाणं वाटू लागलं होतं. मग दोघंही मोठ्या शहरात राहायला गेले. तिथे त्यांनी आणखी एक मोठं नवीन घर विकत घेतलं आणि तिकडे आणखी जास्त नोकर चाकर ठेवले. रोजच्या रोजच मेजवान्या झडू लागल्या. असं करता करता पूर्वायुष्यात केलेल्या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टींचा त्या दोघांना देखील विसर पडला. कष्टाळूपणा, इतर माणसांच्या मदतीला धावून जाणं, लोकांशी चांगलं वागणं या साऱ्याचाच त्यांना विसर पडला. त्यांना वाटू लागलं की पैशानं आपण सर्व काही विकत घेऊ शकतो. मान सन्मान, प्रतिष्ठा इतकंच नव्हे तर लोकांच्या मनात असलेला आदरभावसुद्धा. मग ते सर्वांशी तुसडेपणाने वागू लागले. सर्वांचा अपमान करू लागले. ते दोघे जास्तीत जास्त पैसा हा कपडालत्ता, दागदागिने आणि चैनीच्या वस्तू या सगळ्यांवर तसेच मेजवान्यांवर उधळू लागले. त्यांनी आता काम करणं पूर्णपणे थांबवलेलं होतं आणि त्याचमुळे त्यांच्याजवळचा पैसा देखील हळूहळू संपुष्टात येऊ लागला होता. मग त्यांनी इतर लोकांकडून उधार उसनवार करायला सुरुवात केली. पण लोकांकडून उसने घेतलेले पैसे ते कधीच परत करत नसत. एक दिवस रामूनं आपली हिशेबाची वही उघडली. त्याला फार फार दुःख झालं. कारण आता त्यात जे काही सर्व आकडे होते ना, ते फक्त आणि फक्त त्याच्या डोक्यावर असलेल्या कर्जाचेच होते. त्याच्या स्वतःसाठी जवळपास काहीच शिल्लक नव्हतं. मग जड अंतःकरणानं त्यानं आपल्या पत्नीला जवळ बोलावून घेतलं. राणी, अगं आपले चांगले दिवस संपत आले आहेत. लक्ष्मी देवतेला ज्या प्रकारचे लोक आवडतात तसं वागायचं आपण दोघं विसरूनच गेलो. त्यामुळेच तर ती आपल्याला सोडून निघून गेली आहे. आपल्याकडे आता काहीच शिल्लक उरलेलं नाहीये. राणी जरा वेळ काहीही न बोलता नुसती शांत उभी राहिली. मग म्हणाली, रामू, काळजी नको करूस तू. आपल्याला हा चांगलाच धडा मिळालेला आहे आता. मला अजूनही ते जुने दिवस आठवतात. मी दिवसभर काबाड कष्ट करून थकून भागून घरी यायची तेव्हा किती गाढ झोप लागायची मला. अंथरुणावर अंग टाकता क्षणीच मी झोपी जात झोप अंथरुणावर अंग टाकता क्षणीच मी झोपून जात असायचे. पण आता मात्र मी रात्र रात्रभर जागीच असते. उद्या कोणती साडी नेसायची, काय काय खरेदी करायची याचाच विचार करत मी पडून असते. आणि त्याचमुळे मी आता इतकी जाड झाले आहे की मला काम करायला देखील जमत नाहीये. मी पूर्वी ती दागिन्यांची भरलेली पेटी शोधून काढली तेव्हा कशी सडपातळ आणि कष्टाळू होते, तशी मी आता राहिलेलीच नाहीये. रामूनं हसून आपल्या पत्नीला जवळ घेतलं. म्हणाला, हे बघ, आपण आपल्या गावी परत जाऊयात. पुन्हा पूर्वीसारखे कष्ट करूयात. नव्यानं जगायला सुरुवात करूयात. पूर्वी जसे परिश्रम करायचो तसे परत करू.
आणि आपल्या सभोवती असलेल्या सर्वांना मदत देखील करूयात. कदाचित ते पाहून आपल्याकडे पाठ फिरवून निघून गेलेली लक्ष्मी माता आपल्याकडे परत येईल. आणि समजा ती नाहीच आली तरीही जे काही आपल्यापाशी असेल त्यावरच आपण सुखा समाधानानं गुजराण करूयात. मग रामू आणि त्याचे कुटुंबीय आपल्या गावी आपल्या जुन्या घरी परत राहायला गेले. आणि तुम्हाला माहिती आहे का, ते तिथे सुखा समाधानानं राहू लागले. रामू आणि राणी यांच्या जीवनात ज्या काही सर्व घटना घडत होत्या त्या सर्व घटना देवदेवता स्वर्गातून नीट नीट निरखून बघत होत्या. लक्ष्मी त्यांच्या घरी कशी आली आणि नंतर तिनं तिथून काढता पाय का आणि कसा घेतला हे देखील त्यांनी पाहिलं. मग त्यांना तिचं म्हणणं पटलं. ती ज्या घरात वास्तव्य करून राहत असेल तिथले लोक जर बिघडले, वाईट वागू लागले तर त्यांना धडा शिकवण्यासाठी, वठणीवर आणण्यासाठी त्यांना सोडून जाण्याव्यतिरिक्त लक्ष्मी मातेकडे तरी दुसरा पर्याय काहीच उरत नाही. म्हणूनच कितीही लक्ष्मी माता, कितीही धनसंपत्ती जरी आपल्याजवळ आली तरीसुद्धा कधीच उतू नये आणि मातू नये. प्रत्येकाला मदत करावी आणि आपल्याकडे असणाऱ्या धनसंपत्तीचा कधीही माज करू नये. सगळ्यांशी चांगलेपणाने, आपुलकीनेच वागावे. नाहीतर आलेली लक्ष्मी माता परत कधी निघून जाईल आणि परत आपण या रामू आणि राणीसारखे कसे पूर्वपदावर येऊ हे आपल्याला देखील कळणार नाही. तर माझ्या आजच्या ह्या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, काय तात्पर्य कळालं, जर वेळ मिळाला तर नक्की नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.